देवेंद्र फडणवीस म्हणाले, आगे आगे देखो होता है क्या, आणखी काही लोक भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे.
आता मला आगे आगे देखा, जर भाजपच्या मध्ये आणखी लोक जात असतील तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त काळजी वाटते. मला एक आता एक नोट आली आहे कोणाची तरी आणि त्या नंबरनी मला असं सांगितलं, मी वाचूनही दाखवू शकते, की भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी अनेक वर्ष जे सहकारी कार्यकर्ते नेते त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी करतायत भारतीय जनता पक्ष, कारण का बाहेरून आलेल्या लोकांनाच संधी मिळते. ज्यांनी सतरंज्या उचलल्या, लाठ्या खाल्ल्या, पक्ष अडचणीत होता किंवा सत्तेत नव्हता तेव्हा ज्यांनी कष्ट केले त्यांना काय न्याय मिळत नाहीये. आणि त्याच्यापैकी एकच श्री देवेंद्र फडणवीस जी आहेत. एकशे पाच आमदार असलेला नेता आज अर्धा उपमुख्यमंत्री झालाय, ते डी सी एम वन आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खरं तर अन्याय होतोय असं मला वाटतं.